शेती पंपाच्या वीज दरवाढी विरोधात पुणे बंगलोर महामार्गावरती चक्का जाम आंदोलन करण्यात येत आहे. तर खंडाळ्यातील अर्धनग्न शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ मंत्रालयात दाखल झालेलं आहे. दोन वेगवेगळ्या ठिकाणी सध्या आंदोलनाचं हत्यार या शेतकऱ्यांनी उपसलेलं पाहायला मिळत आहे. एकीकडे कोल्हापुरात तर दुसरीकडे खंडाळ्यातल्या शेतकऱ्यांचं आता मुंबईत मंत्रालयात ते दाखल झाले, तिथे आंदोलन सुरू आहे. आणि शेती पंपाच्या वीज दरवाढी विरोधात सध्या पुणे बँगलोर महामार्गावरती चक्का जाम आंदोलन करण्यात येत आहे. कोल्हापूर शहराजवळील पंचगंगा नदी परिसरात हे आंदोलन केलं जाणार आहे आणि ज्येष्ठ नेते एन डी पाटील हे या आंदोलनाचं नेतृत्व करणार आहेत. या आंदोलनामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकरी सहभागी होणार आहेत. इतकंच नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक यांच्यासोबत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे आमदार देखील सहभागी होणार आहेत. हे आंदोलन होऊ नये अशी विनंती राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी ज्येष्ठ नेते एन डी पाटील यांच्याकडे केली. पण जोपर्यंत मुख्यमंत्री वीज दर वाढीचा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबवणार नाही असं एन डी पाटील यांनी स्पष्ट केलंय. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, वीज दरवाढी विरोधात आता शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे आणि आपण आता त्या ठिकाणी उपस्थित आहात. मोठ्या संख्येनं शेतकरी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. एन डी पाटील ह्या मोर्चाचं नेतृत्व करतायत आणि विशेष म्हणजे ते आजारी असूनही ह्या मोर्चाचं नेतृत्व करतायत, शेतकऱ्यांसाठी ते लढा देतायत.
नक्कीच आपण पाहतो की शेतीपंपासाठी दिलं जाणारं जे वीज आहे त्याच्यामध्ये भरमसाठ वाढ करण्यात आलेली आहे. विविध मार्गाने शेतकऱ्यांची लूट केली जात आहे. याच गोष्टीला घेऊन एन डी पाटलांनी वारंवार सरकारशी चर्चा केलेली आहे, सरकारनं आश्वासन दिलेलं आहे, पण दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही म्हणून आपण पाहू शकतो हे सगळे जे शेतकरी आहेत, कृषी पंप धारक आहेत, हे सगळे या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. बरोबर एन एच फोर म्हणजे पुणे बेंगलोर महामार्गाच्या बरोबर बाजूला या ठिकाणी सभामंडप उभारण्यात आलेला आहे. एन डी पाटील सर अवघ्या काही मिनिटात या ठिकाणी पोहोचतील आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं चक्काजाम आंदोलनाला सुरुवात होईल. पण दुसरीकडं हे आंदोलन होऊ नये म्हणून राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे प्रयत्न करत होते आणि कदाचित हे आंदोलन होण्यापूर्वी किंवा आंदोलन सुरू झाल्या झाल्या सरकार दरबारी ज्या काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, कृषी पंपधारकांच्या मागण्या आहेत, त्या कुठेतरी मान्य केल्या जातील अशा प्रकारची सुद्धा आपल्याला माहिती मिळते.
हम्म
पण आज आपण पाहतो की हे आंदोलन एका पक्षाचं, एका फेडरेशनचं नाही आहे, तर या आंदोलनामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या सगळ्या पक्षाचे आमदार खासदार सहभागी होत आहेत आणि हळूहळू ते व्यासपीठाकडे आता येत आहेत.
बरोबर.
पण अवघ्या काही वेळेतच पुणे बेंगलोर हायवे जो आहे तो पूर्णपणे चक्का जाम होईल आणि खऱ्या अर्थानं एन डी पाटील सरांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात काहीतरी फलित होईल, काहीतरी फलित मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे सगळे शेतकरी व्यक्त करतायत. जर सरकारनं आमची मागणी मान्य केली नाही तर आम्ही बेमुदत या हायवेवर बसू आणि चक्काजाम आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा सुद्धा या ठिकाणी देण्यात आला आहे.
अगदी अगदी धन्यवाद ह्या संपूर्ण माहितीबद्दल प्रताप. आणि ह्या संदर्भातल्या सगळे माहिती, ताजी जी माहिती असेल तुमच्यापर्यंत पोहोचलेली ती आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवालच. धन्यवाद तुर्तास.